36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील लोहगाव येथे उपोषणाचा आजचा दुसरा दिवस आहे. रामेश्वर मनगटी, विश्राम मनगटे, हनुमंता मनगटे, सोमनाथ गवळी हे चार योद्धा पहिल्या एका वेळेस उपोषणाला बसले होते, परंतु शासनाने कालावधी मागून उपोषण सोडवलं होतं, परंतु आता पुन्हा उपोषणाला बसण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. आणि हे उपोषणकर्ते यांची एकच मागणी आहे की आम्हाला सगळे सोयरे GR प्राप्त करून द्यावा, अशी मागणी या आमरण उपोषणकर्ते यावर ठाम आहेत आणि उपोषण हे सुरूच राहणार आहे. आणि काही उपोषणकर्ते यांनी उपोषणास्थळी मुंडन करून सरकारचा निषेध केलाय. उपोषणकर्ते सोमनाथ गवळी यांनी असं सांगितलंय की 19 फेब्रुवारीपर्यंत GR न मिळाल्यास मी मोबाईल टॉवरवर जाऊन आत्महत्या करेल आणि माझी जीवनयात्रा संपवेन, असा इशारा त्यांनी शासनाला दिलाय. तसेच गावकऱ्यांच्या वतीने 19 फेब्रुवारीपर्यंत GR काढावा अशी त्यांनी विनंती केली आहे.
मी सोमनाथ गवळी उपोषण करता. 19 फेब्रुवारीला सगळे सोयरे GR न मिळाल्यास मी टावरवर जाऊन आत्महत्या करणार आहे, याची जोखमदारी सरकारने घ्यावी आणि लवकरात लवकर GR आणून.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.